नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला dinkache ladoo बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे. अशा पद्धतीत असतो, ह्याच्यापेक्षा बारीक बारीक चुरा असतो. तो चुरा आणला का नाही की तो नीट करायला लागतो, काय खडे वगैरे असे असले की नाही बारीक कळत नाही आपल्याला. तर मी अशा पद्धतीत आणलेला आहे, बारीक जरी आणला तरी चालेल. हा शंभर ग्रॅम डिंक आहे. खारीक आणली होती बघा, खारीक मी फोडून घेतलेली आहे आणि एक तासभर मी उन्हामध्ये अशी सुकवून पण घेतलेली आहे, कारण की काय खराब वगैरे असेल तर निघते. तर दोन टाईपचे खारीक असते, अशी पण असते आणि काळी पण असते. तर दोन्हीमधले तुम्ही कुठली पण घेऊ शकता. एकदम पण अशी जास्त अशी कडक अशी करायची नाही, सॉफ्टच आहे बघा हे अशा पद्धतीमध्ये. आणि ही जी खारीक आहे ना, ही चारशे ग्रॅम मी खारीक घेतलेली, अर्धा किलो पण एवढ्या साहित्यासाठी तुम्ही खारीक घेऊ शकता. सुकं खोबरं बघा मी हे घेतलेलं आहे आणि हे पण चारशे ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. राजापुरी खोबरं आहे बघा हे मस्त असं बघा. मी एक तासभर पहिले मी खोबऱ्याच्या वाट्या उन्हामध्ये ठेवल्या होत्या चांगल्या पुसून आणि नंतर मी खिसून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत बघा खिसून घेतलेलं आहे. साहित्य बघा मी काय काय घेतलेलं आहे. काजू शंभर ग्रॅम, बदाम शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. ही पंपिंग सीड घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम, ही सूर्यफुलाचं बी घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम, मनुके घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम, अक्रोड घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम, मगज घेतलेलं आहे हे पन्नास ग्रॅम. ही दोन्ही फक्त शंभर शंभर ग्रॅम घेतलेले आहे. थोडंसं अजून जरी वाढवून जरी घेतलं तरी पण चालेल. आता हे काळे मनुके पण मी घेतलेले आहेत बघा, हे पण मी पन्नास ग्रॅमच घेतलेले आहेत. मकाने घेतलेले आहेत एक वाटी गच्च भरून, ह्याचं काय वजनाचं माप केलं नाही कारण मी जास्त आणले होते. खसखस घेतलेले आहे तीन चमचे, छोटा अर्धा चमचा मी सुंठ पावडर घेतलेली, एक चमचा जरी घेतली तरी चालेल. ही चांगली स्ट्रॉंगवाली असल्यामुळे मी ही अर्धा चमचा घेतलेली आहे. जायफळ घेतलेला आहे, त्यातला मी थोडासा तुकडा टाकणार आहे. आणि विलायच्या मी दहा घेतलेल्या आहेत. आता ह्यांना काय करणार आहे, ह्यातलं थोडंसं जायफळ ह्याच्यामध्ये टाकून साखर टाकून एकदा मी फिरवून घेणार आहे. त्याच्याबरोबर काय करणार आहे माहिती आहे का, ही खसखस पण मी हलकीशी भाजून फिरवून घेणार आहे. गूळ मी खिसून घेतलेला आहे बघा, हे बिन केमिकल गूळ आहे आणि हे साडेतीनशे ग्रॅम घेतलेला आहे. आता काय करते माहिती आहे का, पहिलं खारीक बारीक करून घेणार आहे. खसखस, विलायची आणि एवढं जायफळ घेतलेलं आहे बघा, हे दोन्ही मी काय करणार आहे बारीक करून घेणार आहे. आणि जी खसखस आहे ना, हे काही अशा पद्धतीत मी भाजून घेतलेली आहे. जास्त एकदम लाल अशी भडक करायची नाही, असा कलर चेंज झाला की काढून घ्यायचे, तडतड आवाज येतो बघा लगेच त्याचा. खारीक बघा मी बारीक करून घेतलेली आहे. एकदम थोडीशी मी एक चार पाच खारीक काय केलं त्या मोठ्या मोठ्या ठेवलेल्या आहेत अशा दरदऱ्या, आणि बाकी एकदम सगळं बारीक करून घेतलेलं आहे. मकाना बघा मी अशा पद्धतीत बारीक करून घेतलेला आहे, थोडा थोडा असा मोठा मोठा पण असा ठेवलेला आहे. हा कसं काय माहिती आहे का, कुरकुरीत आहे ते एकदम, आपण थोडं भाजलं का नाही की एकदम हातानं चुरलं तरी बारीक होईल. खसखस, विलायची, जायफळ हे मी बारीक करून घेतलेलं आहे, थोडीशी साखर टाकून. हे साहित्य पण बघा हे बाकीचं मी बारीक करून घेतलेलं आहे. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं खोबरं टाकून काय करायचं, मिडियम गॅसवर नाही तर बारीक गॅसवर चांगलं भाजून घ्यायचे. खोबरं भाजायला काय तुपाचा वगैरे वापर करायचा नाहीये.
कारण हे तेलकट गोष्ट आहे, लगेच याला तेल सुटतं, जास्त नीट भाजलं जाणार नाही. मीडियम गॅसवर आपण एकदम खरपूस असं सगळं खोबरं भाजून घेऊया. मस्त असं बघा खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीत बाकीचं राहिलेलं सुद्धा मी भाजून घेते. खोबरं बघा मी सगळं भाजून घेतलेलं आहे, अजून गरमच आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडंसं मिक्सरला फिरवू शकता, पण हे काय करणार आहे मी गरममध्येच असं हातानं चुरून घेणार आहे. त्याच कढईमध्ये बघा गॅस एकदम बारीक केलेला आहे. हे जे मकाने मी गरम करून ठेवले होते, म्हणजे उन्हामध्ये ठेवले होते ना, तर ते थोडेसे मी बारीक करून घेतलेले आहेत. त्यांना काय करते माहिती आहे का, थोडंसं मी काय करते असं मी भाजून घेते. एक दोन मिनटं फक्त भाजून घ्यायचं. बारीक गॅसवर बघा दोन मिनटं फक्त मी भाजून घेतलेले आहेत. आता हे मी काढून घेते आणि हे जे थोडं मोठं मोठं आहे ना ह्याला सुद्धा मी असं बारीक करून घेते. त्याच कढईमध्ये काय करणार आहे माहिती आहे का, मी थोडंसं तूप घालून घेणार आहे. एकूण मी काय केलेलं आहे दोनशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे. त्यातलं आपल्याला किती लागतंय बघू, थोडं थोडं टाकायचं, एकदम टाकायचं नाहीये. गरम होऊन देते पहिलं. तूप बघा चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये काय करते, गॅस करणार आहे बारीक आणि जी खारीक आहे ना बारीक एकदम करून घेतलेली, थोडी थोडीशी मी मोठे मोठे ठेवलेली आहे, तर तुम्ही सगळीसुद्धा एकदम बारीक करू शकता. आता ह्याला काय करते, एक दोन मिनटं बारीक गॅसवर नाही तर मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. दोन मिनटं झालेत बघा, मी बारीक गॅसवर चांगलं परतून घेतलेलं आहे, कारण हा मोठ्या बर्नरचा गॅस आहे. आणि तूप चांगलं कडक गरम झालं की आपण हे खारीक टाकली होती, तर एवढी भाजून घ्यायची बघा, चांगली भाजून घ्यायची, फक्त लाल बिल करायची नाही, नाहीतर लाडू काय होतं करपट लागतील. जे खोबरं बघा मी भाजून घेतलं होतं का नाही, ते बघा मी असं चुरून घेतलेलं आहे. थोडं थोडं मी असं मोठं मोठं पण ठेवलेलं आहे. ह्याच्यातच काय करते माहिती आहे का, मी खारीक काढून घेते. खारीक बघा मी काढून घेतलेली आहे ना, अशा पद्धतीत बघा भाजून घेतलेली आहे, मस्त असे भाजून घ्यायचे. त्याच कढईमध्ये मी परत थोडंसं तूप काढून घेणार आहे आणि हे पण गरम होऊन देऊया. गॅस बारीकच आहे आणि तूप आपलं चांगलं गरम झालेलं आहे. हे सगळं मी जे साहित्य घेतलं होतं ना, जे बारीक करून घेतलेलं आहे, ते सगळं मी ह्याच्यामध्ये काढून घेणार आहे. कारण हे जर सगळं दाखवायचं म्हटलं की नाही तर खूप मोठे व्हिडिओ होते मग ती, त्यासाठी मी थोडक्यामध्ये तुम्हाला मी दाखवत आहे. साहित्य प्रमाण सगळं लिहून दिलं जाईल. गॅस केलेला आहे मीडियम आणि हे काय करणार, एक दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवर मी चांगलं भाजून घेणार आहे. मस्त असं बघा मीडियम गॅसवर मी पहिला बारीकच होता, एक मिनिटभर मी बारीक गॅसवर चांगलं भाजून घेतलं होतं, परत मी मीडियम केलेलं आहे आणि एक दोन मिनटं म्हणजे एकूण तीन मिनटं बघा मी हे चांगलं भाजून घेतलेलं. असं तीन भाजलं की नाही करपून देऊ नका, एकसारखं असं चांगलं भाजून घ्या. आणि अक्का अक्का जर आपण भाजलं की नाही तर काय होतं माहिती आहे का, ते वरनं वरनं भाजलं जातं, आतपर्यंत चांगलं भाजलं जात नाही. तर असं थोडंसं आबडधोबड करून बारीक करून असं जरी भाजून घेतलं की नाही तर खूप मस्त असा भाजलं जातं. खूप छान सुगंध सुटलेला आहे. आता हे मी काढून घेते. आता एक पहिलं खोबरं घेतलं होतं, परत खारीक टाकली होती त्याच्यावर. आता हे सगळं साहित्य बघा मस्त किती भाजलं गेलेलं आहे बघा, काढून घेतलेलं आहे बघा. आता त्याच्यामध्ये हे मखाणे टाकून घेणार आहे. थोडेसे एकदम मोठे मोठे मी ठेवलेले आहेत. हे खसखस वगैरे जे होतं ना, जायफळ वेलची, हे मी बारीक केलं होतं. ह्याच्यामध्ये सुंठ पावडर, तुम्हाला जर हवं असेल का नाही तर ह्याच्यामध्ये दोन चमचे तुम्ही मेथीदाणे पण टाकू शकता. पण कसे टाकायचे, हलकेसे भाजायचे, जास्त लाल भाजले की लाडू कडू होतील. हलकेसे भाजायचे आणि सकाळचे बनवायचे असले की नाही तर संध्याकाळीच त्यांना काय करायचं, तुपामध्ये दोन तीन चमचे तुपामध्ये भिजत घालायचे. गरम करून थंड करायचं तूप आणि त्याच्यामध्ये मग ते भिजत घालायचे आणि नंतर तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स केले तरी पण चालतील. त्याच कढईमध्ये बघा मी परत थोडंसं तूप काढून घेणार आहे आणि गरम होऊन देणार आहे. तूप बघा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे टाकायचे मनुके. गॅस केलेला आहे मीडियम, जास्त असे आपल्याला ह्याला हे करायचे नाहीत, एकदम लाल बिल फुगवायचे नाहीत. हलकेसे असे मोठे झाले की नाही की काढून घ्यायचे, कारण हे काय होतं माहिती आहे, गरम असतात ना हे, परत मग लय लाल भडक होतात मग. हे बघा मस्त असे फुगले गेलेले आहेत. अशाच पद्धतीत काढून घ्यायचे लगेच. त्याच्यामध्ये काळे मनुके पण टाकून घेणार आहे आणि ते पण अशाच पद्धतीमध्ये एक मिनिटभर. तूप गरम झालं की नाही की जास्त वेळ ठेवायचंच नाही ह्याला. मस्त असे बघा फुगले जातात टमटमीत एकदम. हे बघा किती मस्त फुगले गेलेत. काढून घेते, कारण हे गरम असतात का नाही तर परत जास्त हे होतील मग. हे बघा हे दोन्ही पण मी मनुके काळे आणि हे आपले दुसरेवाले एकत्र मी काढून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये बघा मी अजून थोडंसं तूप काढून घेते. त्याच्यामध्ये आपल्याला ना डिंक भाजून घ्यायचा आहे आणि कधी पण डिंक भाजताना काय करायचं, थोडा थोडासा टाकायचा, एकदम जास्त टाकायचा नाही, म्हणजे चांगला फुलला जातो. हे बघा अशा पद्धतीत थोडा थोडा टाकायचा आणि एकदम बारीक असेल तर मग तुम्ही जास्त टाकला तरी चालेल. मस्त बघा फुगलेला आहे, एकदम चिरमुऱ्यासारखा असा फुगतो. तर हा पण मी काढून घेते आणि अशा पद्धतीत सगळा डिंक मी काय करते भाजून घेते. डिंक बघा मस्त असं चिरमुऱ्यासारखा फुललेला आहे, सगळा मी तळून घेतलेला आहे. आणि ह्याला काय करणार आहे, खालीच बारीक करून घेणार आहे. हे मनुके सुद्धा बघा मी बारीक करून घेतलेले आहेत. डिंक बघा मी बारीक करून घेतलेला आहे. ह्याच्यामधून बघा मी डिंक तळून घेतला तर राहिलेलं तूप तसंच आहे. तुम्हाला हवं असेल तर हे तूप काढू शकता. टोटल मी दोनशे ग्रॅम तूप घेतलं होतं, त्यातलं बघा एवढंच राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हा गूळ टाकून घेणार आहे आणि आपल्याला ह्याचा काय नुसतं ह्याचं पाक बीक काय बनवायचा नाही, गूळ फक्त आपल्याला वितळून घ्यायचं. हा मी सगळा गूळ मी काढून घेते. प्लेटमधला बघा गूळ सगळा मी टाकून घेतलेला आहे. गॅस मिडियम आहे, नुसतं आपल्याला ह्याला वितळून घ्यायचं आहे. तेवढ्यासाठी काय करायचं, गूळ खालीच बारीक करून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये बघा हा डिंक जे मी करून घेतला होता ना खाली, हे बघा अशा पद्धतीत साधारणसा मी मोठा मोठा ठेवलेला आहे ना, तर सगळा बारीक करून घेतलेला आहे. खाताना ना दाताखाली जेव्हा येतो ना खूप छान लागतो बरं का.
आणि हे कसं आता आपण मिक्स करणार आहे ना एकजीव, तर त्याच्यामध्ये हे होतं. तर हे पण हे काळे मनुके साधे मनुके जे होते ना आपले, ते पण मी फ्राय करून बारीक करून घेतले होते. आता हे सगळं काय करते, गूळ आपला वितळस्तवर फक्त हे एकजीव करून घेते. हातानंच करणार आहे मी, म्हणजे सगळं चांगलं मिक्स होतं. मस्त बघा हे सगळं एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे. गूळ बघा आपला वितळलेला आहे अशा पद्धतीमध्ये. आता ही जर तुपाला तूप नको असेल का नाही, तर तूप काढून थोडंसं पाणी टाकून जरी तुम्ही गूळ वितळला तरी पण चालेल. हे बघा, हे असा हलकासा असा फेस आला का नाही की गॅस बंद करायचा आणि हे वतून घेऊया आपण. आता ह्याच्यावर आपण हे वतून घेऊया. तर एकदम लगेच वतायचं नाही, थोडं थोडं वतायचं आणि थोडं थोडं मिक्स करायचं. लक्ष देऊन करा, कारण हे गूळ आहे ना जास्त गरम असतो, भाजल बिजल. राहिल्याला आता आपण वतून घेऊया. राहिल्याला पण बघा मी सगळा गूळ वतून घेतलेला आहे. थोडेसे मनुके मी साईडला ठेवले होते, काळे आणि साधे. तर काळे मी टाकले, एकदम माझ्या लक्षात नाही राहिलेलं, आणि नंतर टाकलेले. आता हे सगळे एकजीव करून घेते मी. गरम गरम हात घालू नका, चांगलं मिक्स करायचं. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे, एकदम एकजीव करून घेतलेलं आहे. जास्त असं आपल्याला ह्याला ओलसर करायचं नाहीये. आणि आता आपण बांधून घेऊया. खूप छान बांधला जातो, पटपट बांधून घ्यायचा, कारण बाकीचं साहित्य तर सगळं आपलं थंड झालेलं असतं, कारण हे आपण एक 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 करून घेतलेलं असतं, तर ते थंड होतं. परातीत ओतत राहायचं. आणि आवडी प्रमाणात हा बघा केवढा मोठा मी केलेला आहे, छोटे छोटे बनवून घ्यायचं. साहित्य प्रमाण बरोबर मी लिहून दिलं जाईल. तूप फक्त दोनशे ग्रॅम आहे, त्यातलं तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बघा लाडू अशा पद्धतीमध्ये, जास्त असा ओलसर बी लाडू नसावा, कारण जर महिना दीड महिना जर राहिला तर तो लाडू खराब होऊ नये. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीनं जर केला का नाही तर बिलकुल तुमचा लाडू खराब होणार नाही, एकदम मस्त असा होईल. काय केलेलं आहे मी, थोडंसं दरदर ठेवलेलं आहे, काय काय थोडंसं बारीक ठेवलेलं आहे. अशा पद्धतीत बघा लाडू झालेला. आणि बांधायला बघा लगेच तुम्ही परत बांधला की लगेच बांधला जातो. आता हा एकदम आपण ताजं बनवलं आणि लगेच बांधतोय ना, अशा छोटे छोटे बनवायचे. आणि आता हे कधी खायचा लाडू, तर सकाळ सकाळी खायचा असतो. तुम्ही दुपारी बिपारी कधी खाल तर तसं नाही खायचं, सकाळी तरी नाही तर एक चार पाच वाजता जेव्हा आपण चहा बी पितो ना त्या टायमाला एक लाडू खायचा. चहाभर खायचा नाही, पण मी एक टायमिंग सांगते एक तुम्हाला, चार पाच वाजता एक लाडू खायचा. डिलेवरी झालेल्या बायकांनी तर सकाळ सकाळीच खायचा, कारण त्यांना तर चहा द्यायचाच नाही, तर त्यासाठी. आणि जर ते डिलेवरी बायकासाठी जर तुम्ही बनवत असाल तर ह्याच्यामध्ये दोन चमचे तुम्ही मेथी हलकीशी भाजायची, बारीक करायची आणि तुपामध्ये भिजत घालून मग तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. आणि भिजत किती घालायची, कमीत कमी आठ तास घालायची, म्हणजे जास्त अशी कडू होत नाही. जास्त लाल जर झाली तर ती कडू होती. तर मस्त अशा पद्धतीत मी बाकीचे सगळे लाडू बनवून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.